जय एकविरा मित्रांनो. मित्रांनो आज आलो तुम्ही माझ्या बहिणीच्या घरी विरारला. तर विरारला आलो तर विचार केल्यावर आता इथेच आलो आहे तर जीवदानीच्या मंदिरात पण जाऊ. तर आम्ही आता चाललो आहे जीवदानीच्या मंदिरात, पण थोडा लेट झाला आहे. तर बघूया आता किती अजून किती उन्हात जाऊ किती नाही. नाही तर आमच्या जिजू जिजू तुम्ही का नाही येत? जिजूंचा थोडा बोट काप कट झाला आहे, त्याच्यामुळे नाही येत. आई चला येऊ का?
हा या.
हा तुम्ही नाही येत? चला ना तुम्ही पण चला ना.
पाय दुखते.
पाय दुखते, मी खांद्यावर घेऊन चालेल ना तुम्हाला वरती. चला आता आम्ही निघतो. आता आमची पलटण निघलेली आहे पुढं एकदम. आमचा बबड्या, ए बबड्याला दाखव का बबडो, ए इकडे बघ बाबा बाबा बाबा
टाटा कर, टाटा कर, टाटा.
टाटा. तर पब्लिक अशा तऱ्हेने मी आता आलेलो आहे जीवदानी आईच्या मंदिराच्या पायथ्याशी. तर आता वरती चाललो आहे आता. आता ऊन पण एवढा आहे, आता काय विचार चाललाय कसं जायचं कसं नाही बघू आता. आता चालतच जाऊशी वाटतो, कारण की मस्त वेदर मस्त आहे इकडे, थंडावा आहे एकदम ना. तुम्ही बघू शकता आईचं मंदिर वरती, तुम्हाला दिसतो का नाही काय माहिती, बट एकदम भारी वाटत लागले आता आईच्या मंदिराशी आलो तर. आता आई जीवदानी आईच्या पायथ्याशी आहे, बघू शकता. हे आमची गँग, बबड्या बबड्या बबड्या.
बाबडू हाय कोण हाय बोल.
चला निघू आता, पाय पडू.
ते पहिले पायरी परत असते पाया.
आता निघतो इथून. तर इथे आम्ही सारा वरती जायचं सुरुवात केली. तर स्टार्टिंगला आपला गणपती बाप्पाचं मंदिर लागतो, तर इथे पहिला आम्ही दर्शन घेतो. तर इथे पहिला दर्शन घेऊ गणपती बाप्पाचे, मग पुढे जाऊ. आत्ताशी दोनशे पायऱ्या चढलोय फक्त ना, इथे यायला की सगळ्या दमाला लागलेत. आता काय बोलायचं आहे ना आजकालच्या पोरांना, सगळ्या दमाला लागले ते बघा. दोनशे पायऱ्याने चढत तर लगेच दमाला लागले सगळ्या. आता वापस मला बाबूला घ्यायला लागेल ना, त्याला वरती घेऊन एकत्र चढायला लागेल. नाही आता निघतोय तर दोष तरी अजून अकराशे पायऱ्या चढायच्या बाकी आहेत. बाराशे का तेराशे पायऱ्या आहेत टोटल जीवदानीला.
आम्ही इथं ब्रेक घ्यायला थांबलेलोच, पण आम्हाला आमच्या गावातले भेटले, आमचा मामा नवीन जोरपा भेटले.
नवीन जोडपा भेटले. नवीन जोडपा तो.
नवीन जोरपा आता येत लागले, तुम्हाला दाखवतोच.
एकटे एकटे ना तिथं.
बरोबर एक एकटा आला ना, आम्हाला सांगितलं नाही.
मी एवढं जर ना घेऊन आलो.
आम्ही पण एवढं एकटा एवढ एवढ्या जणांना घेऊन आलो आम्ही.
कोण कोण आहे?
बरोबर ना, आता लगीन झाला तर आम्हाला विसरला लगे. हा आम्हाला कोणी येत नाही जोरीला.
लग्न झालं म्हणून लगे विसरलं माझे मामा.
हा ना, लग्न झालं तर आम्हाला विसरला नसतो. आम्ही तुमच्या तुमच्यामध्ये कबाब मी हड्डी झालो असतो मामीच्या ना तुझ्या.
तुला नवल करतो. आवरे जवळ येऊन तरी आमच्या घरी
हा
तू ते बनव, ते बनव.
मी टाकणार आहे आता ब्लॉग मध्ये. अशा तऱ्हेने आम्ही वरती आलोय, मस्त दर्शन विर्शन घेतला. आतमध्ये व्हिडिओ बनवून नाही दिली, बट ते बोलले व्हिडिओ व्हिडिओ नाही बनवायचं, सक्त मनाई आहे इथे व्हिडिओ व्हिडिओ काढण्यासाठी. आता आम्ही इथे आलोय वरती, काय मस्त प्लेस वाटतो, हवा बिवा एवढी भारी चालले ना. आता आमची पब्लिक थकून बसले तिकडे. कसं वाटतं तुम्हाला इथे येऊन?
एक नंबर थकलोय.
थकलंय ते तोंडावरूनच दिसतंय.
आमचे अवतार बघा कसे झाले भूतासारखे.
तुला तुला कसं वाटतंय?
बाबू बोल.
हा बबड्या काय आला?
जाम भारी.
अय काय आला तुला राग आलाय?
त्याला राग आले.
तुला खेळला घेऊन दिला नाही म्हणून तुला राग आला. हा हा सदस्य मॅडम तुम्ही काय बोलू शकता?
ते मारीन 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 मारीन. काहीच नाही, जाम थकले बे आम्ही.
हा ऋता भूता तुम्ही,
मेकअप पण गेला ना माझा. बोल.
सोनू तू काय बोलशील?
काहीच नाही.
हा उद्या तुझा रिझल्ट आहे, उद्या मग तुझं काट.
ऐंशी मार्क भेटतील एवढा तर आहे.
हा
कारण तिने तिने नवस मागितलाय की ना अं, ती जर पास झाली ऐंशी टक्क्यांनी तर ती डोप्यानी येईल.
आता आम्ही खाली उतरतोय, तुम्हाला व्ह्यू दाखवतो वरतून, काय भारी व्ह्यू आहे इकडे. आता इथं आम्ही खाली उतरलोय भाई, पाय असे ना थरथर थरथर कापायला लागलेलं,
पाय दाखव पाय.
पाय असे ना थरथर थरथर कापायला लागले सगळ्यांचे. आता इथून आम्ही चाललो आता अर्नाळ्याला.
ब्लॉग मध्ये हिला घे पहिला, हिला ब्लॉग मध्ये यायचं
हा <laughs> ये बाबा ये बाबा ये, तू तुला ब्लॉगमध्ये यायचं आहे ना माझे, ये बाबा एकदाचा.
नाही तर लढत बिरत घरी जाऊ.
हा लरशील बिरशील बबड्या. आता उतरलो आम्ही इथून, आता इथून निघतो आम्ही डायरेक्ट अर्नाळ्याला.
भाऊला सांगतो मला खांद्या उचलून घेत नाही घेत, असा कसा माझा भाऊ
तुला कला खा खांद्यावर घेऊ मी,
माझा पाय कापायला लागलाय.
पाय कापायला लागले कापू दे मग. तर मित्रांनो अशा तऱ्हेने आम्ही आलो आता अर्नाळा बीच. मस्त एकदम वेदर एकदम भारी वाटतो इथे पण. आता इथे पोचले पोचले पहिला पेटपूजा करतोय आम्ही, पेटपूजा नंतर कामदुजा. इथे सगळे बसलेत, तुम्हाला दाखवतो आता सगळे बसलेत कसे. हे जेवण घेण्यासाठी हे नाही आमचा बारका बबड्या, बबड्या केलंच लागले.
तर आता थोडा खातो आम्ही, नंतर मग तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो अर्नाला बीचचा. एकदम मस्त मस्तपैकी जेवण बनवलेलं आहे आमच्या चैतालीने. आम्हाला मस्तपैकी जेवण बिवण करून मस्तपैकी काय काय केलं का थांब चैताली, तुम्ही डायरेक्ट चैतालीला विचारतो काय केलंय ना अजून
लागला तर घ्या पोरींनो. चिकन
वतवली
वट्टवली
वतावली
वतवली अँड पोळा. आमच्या
पोळा ओके.
पोटे.
इकडे वतवली बोलतात.
मस्तपैकी चिकन विकन केले.
तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट मध्ये सांगा.
आता आता जेव आता जेवतो मस्तपैकी.
चैता तू प्लेट दे.
हे बघा काय भारी वाटतं एकदम. चला मित्रांनो तुम्ही पण या जेवायला. तर मित्रांनो आता आमचं जेवण झालेलं आहे. आता जेवण झालेलं झालं आहे. आता आम्ही आलोय बीचवर. बीचवर तुम्हाला सीन दाखवतो. एवढा सुंदर सीन आहे ना, तुम्ही बघा फक्त, तुम्ही बघा फक्त, एकदम एवढा सुंदर सीन आहे ना, एवढा सुंदर सीन आहे बघा. काय भारी वाटतं भाई. आता मस्तपैकी थोडेफार मस्ती करतो पाण्या बिण्यात, पाण्यात जाऊन मस्तपैकी मस्ती करतो. जेवलो एवढा भारी जेवलोय ना मस्त.
तुमचा ब्लॉगर काय करतोय बघा.
मी माझ्या मी माझ्या बादशाला केलं होतं, तुम्ही बघू शकता.
हा
इकडून इकडून इकडून
इथून सनसेट बघू शकता, किती मस्त दिसतोय.
काय होतं, माझा बादशाह आता खेळत लागले पाण्यात, त्याला मजा यायला लागली. हो पाय बघा त्याचा, बसायला पाहिजे त्याला. इथं सगळं एन्जॉय एन्जॉय करून झालाय मस्तपैकी. आता मी तर पूर्ण ओला झालोय, बघू शकता काय भारी वाटतंय पाण्यात नुसता, मस्त वाटतं एकदम पाण्यात.
तर मित्रांनो, आम्ही आता इथून निघतो. एवढा भारी वाटलं आम्हाला इथं अर्नाळा बीचवर येऊन पाण्यात खेळलो आम्ही, इकडे मस्ती केली, एन्जॉय केला. आता पण इथून जायचं एवढं मनच नाही होत आम्हाला इथून. तर काय सांगायचं आता तुम्हाला, काय बोलायचं, किती एवढा भारी वाटतो ना इथे. बघा तुम्ही व्ह्यू पण बघा, किती भारी प्लेस आहे ना. आम ना आपली शहरी भागात आ- श शहरी भागात असा प्लेस बघायला भेटत पण नाही ना, एकदम मजा मस्ती करायला भेटत पण नाही. तर आता आम्ही निघतो इथून. चला तुम्हाला इथेच मी टाटा बाय बाय.